Maktapur मंडळी आणि इतर संयोगानं जे सकाळचं मननाची सभा सुरू आहे आणि प्रभू ते आशीर्वादित करत आहे. आणि या सकाळच्या मननाच्या सभेमध्ये प्रभूनं मला जी संधी या ठिकाणी प्रभूच्या वचनाची करण्याची दिली आहे त्याबद्दल मी प्रभूला धन्यवाद देतो. प्रभूची स्तुती, प्रभूचं गौरव आपण करूया. प्रभू आज आम्हाला त्याच्या वचनातून जे विचार देऊ इच्छित आहे त्या विचाराकडे आपण वळत असताना माझ्याबरोबर यहोशवाचे पुस्तक याचा तिसरा अध्याय आणि एक ते पाच वचन आपण वाचणार आहोत. Joshua chapter three verses one to five. यहोशवा याचा तिसरा अध्याय एक ते पाच वचन मी आपणासाठी वाचतो. यहोशवा पहाटे सुटला आणि सर्व इस्रायल लोकांसह सिट्टीमाहून कूच करून यार्देन तीरी आला आणि पलीकडे जाण्यापूर्वी त्यांनी तेथे मुक्काम केला. तीन दिवसानंतर अंमलदार छावणीतून फिरले व त्यांनी लोकांना अशी आज्ञा केली की तुमचा देव परमेश्वर त्याच्या कराराचा वाहून नेत असताना पाठोपाठ जा, पण कोशा हजार हात अंतर ठेवा. त्याच्या जावयाचे आहे ती तुम्हाला समजेल, कारण ह्यापूर्वी ह्या वाटेने तुम्ही कधी गेला नाही. मग यहोशवा लोकांना म्हणाला, शुद्ध व्हा, कारण उद्या परमेश्वर तुमच्यामध्ये अद्भुत कृत्ये करणार आहे. प्रभू परमेश्वर वाचलेले वचन आपणासाठी आशीर्वादित करो. आपण प्रार्थना करूया. थोर देवा, यावेळी आम्ही तुझी उपकार स्तुती चालव आणि तुझ्या नावाचं गौरव करून घे. मान सन्मान तुला देऊन प्रार्थना प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात करतो म्हणून ऐकू त्या, आमेन. प्रिय जन हो, खरोखर ह्या शास्त्र भागामध्ये आपल्याला यार्देन नदी, इस्रायल लोक आता यार्देन नदी ओलांडून पलीकडे जाणार आहेत. आणि या पहिला, दुसरा, तिसऱ्या अध्यायामध्ये जसे कोले बंधूंनी प्रार्थना केली की आज आम्ही तिसऱ्या या वर्षाच्या तिसऱ्या दिवशी, तिसरा दिवस आहे. आणि या तीन अध्यायामध्ये आम्ही जेव्हा वाचतो तेव्हा तीन दिवस, तीन दिवस, तीन दिवस याचा उल्लेख आलेला आहे. आणि मग आम्ही पहिल्या अध्यायामध्ये आम्हाला आम्हाला पाहायला मिळतं, याची पार्श्वभूमी अशी आहे की मोशे जो इस्रायलाचं नेतृत्व करणार आहे तो आता मरण पावलेला आहे. आणि या ठिकाणी आम्ही पाहतो आणि ही गोष्ट परमेश्वराने यहोशवाला सांगितलेली आहे पहिल्या अध्यायाच्या पहिल्या वचनामध्ये की माझा सेवक मोशे आता मृत्यू पावला आहे, तर उठ आणि ह्या लोकांना तुला ही यार्देन पार करून जो देश मी देऊ केलेला आहे यांना वतनाचा देश, कनान देश, त्यामध्ये त्यांना तुला घेऊन जायचं आहे असं यहोवाला सांगितलेलं आहे. पण एक महत्वाची गोष्ट आम्ही पाहतो, जेव्हा परमेश्वर जेव्हा देव मनुष्याला तयार करतो तेव्हा त्याला तो पूर्ण तयार करत असतो. या ठिकाणी पहिल्या अध्यायामध्ये यहोशवाला जेव्हा देवानं सांगितलं की उठ, आणि एक वाक्य या अध्यायामध्ये तीन वेळा आम्ही आलेलं पाहतो, सहाव्या वचनामध्ये, नवव्या वचनामध्ये आणि अठराव्या वचनामध्ये ते तीन वेळा वाक्य आलेलं आहे. आणि चार शब्दाचं वाक्य आहे आणि त्यामध्ये काय म्हटलेलं आहे बघा, पहिला खंबीर हो, सहाव्या वचनामध्ये खंबीर हो हिम्मत धर, खंबीर हो हिम्मत धर. प्रभू आज आम्हाला देखील सांगत आहे, खंबीर हो हिम्मत धर. कोणतंही कार्य करत असताना, देवाच्या सेवेमध्ये पुढे जात असताना परमेश्वर आम्हाला खंबीर हो हिम्मत धरण्यास सांगत आहे. पुन्हा तो नव्या वचनामध्ये सांगत आहे, आजच्या वचनामध्ये सांगत आहे, हा नियमशास्त्र ग्रंथ तुझ्या मुखी सदैव असू दे, तो सोडून डावीकडे वळू नकोस. आणि मग नव्या वचनामध्ये म्हणतो, मी तुला आज्ञा केली आहे ना, खंबीर हो हिम्मत धर. आणि मग अठराव्या वचनामध्ये देखील तो पुन्हा तो म्हणतो आहे की की आ, पण तू खंबीर, तू मात्र खंबीर हो व हिम्मत धर. यहोशवाला सांगताय, काही लोक अवज्ञा करतील, आज्ञांचं पालन करणार नाही, पण मी तुला निवडलेलं आहे, मी तुला इस्रायलाचं नेतृत्व दिलेलं आहे, तू खंबीर हो हिम्मत धर. आज प्रभू परमेश्वर तुम्हा मला देखील या नवीन वर्षामध्ये हीच गोष्ट सांगत आहे, तुम्ही खंबीर व्हा, हिम्मत धरा. आणि मग आम्ही मगाशी मी तुम्हाला सांगितलं की तीन दिवसाचा उल्लेख देखील आम्ही या ठिकाणी पाहतो. पहिल्या म्हणतो की तुम्हाला आता यार्देन मोशेना तुम्हाला सांगितलेलं आहे की तुम्हाला हा यार्देन नदी तीन दिवसानंतर तुम्हाला ओलांडायची आहे, ओलांडायची आहे. तर सोळाव्या वचना अकराव्या वचनामध्ये तो म्हणतो, यहोशवाने लोकांना सांगितलं, जो देश तुम्हाला वतन करून देणार आहे, परमेश्वर जो देश तुम्हाला वतन करून देणार आहे त्याचा ताबा घेण्यासाठी तीन दिवसाच्या आत तुम्हाला ही यार्देन नदी ओलांडायची आहे. आणि मग तीन दिवसात यार्देन नदी ओलांडून त्यांना सांगितलेलं आहे. आणि मग ते सिट्टीम या ठिकाणी आलेले आहेत दुसऱ्या अध्यायामध्ये. आणि तिथून यहोशवाने दोन हेरांना, त्यांची नावं दिलेली नाहीत, पण दोन हेरांना तो कनान देश आणि विशेष करून यरीहो हे शहर हेरण्यासाठी पाठवलेले आहे. आणि मग ते तीन दिवस ते यरीहो शहर अं हेरून त्यांनी चांगली बातमी यहोशवाला दिलेली आहे. आणि मग तिथून ते निघून अ येरू याच्या ठिकाणी आले. जेव्हा मी शास्त्रभाग वाचला त्या शास्त्रभागावर आपल्याला जायचं आहे. आणि या वाचलेल्या शास्त्रभागातून यहोशवा तीन गोष्टी आम्हाला लक्ष द्यायचं आणि मग आम्ही नवीन करारामधून तीन गोष्टी आम्ही अशा सहा गोष्टी आम्ही पाहणार आहोत. इस्रायल लोकांना तीन गोष्टी करायच्या आहेत. तशात विश्वासणाऱ्यांना देखील आज नवीन करारातील विश्वासणाऱ्यांना देखील तीनच गोष्टी करायच्या आहेत. त्याकडं आपल्याला लक्ष लावायचं आहे. राहिलेल्या पंधरा मिनिटांमध्ये त्या गोष्टी मी तुमच्या समोर ठेवणार आहे. या ठिकाणी त्यांना सांगितलेलं आहे तिसऱ्या अध्यायामध्ये, मग कूच करून ते यार्देन तीरी तीरी आता आलेले आहेत. आणि मग पलीकडे जाण्यापूर्वी आता छावणीतून सगळे अंमलदार फिरून त्यांना तयार केलेलं आहे की आता आम्हाला यार्देन नदी ओलांडायची आहे. आणि पण ती कशी ओलांडाय, पण या ठिकाणी एक महत्वाची गोष्ट आम्ही पाहतो, जेव्हा इस्रायल लोक मिस्रामधून बाहेर आले त्यांच्या मनामध्ये भीती होती की आता जेव्हा ते त्या रामसेस त्या ठिकाणी आले आणि तिथून पुढं तांबडा समुद्र होता, माग फारोचं सैन्य होतं, आता कसं होणार. पण या ठिकाणी या इस्रायल लोकांच्या मनामध्ये भीती नाही. नदी सुगीचे दिवस आहेत, नदी यार्देन नदी दुथडी भरून वाहत आहे, पण त्यांना इतिहास माहित आहे की परमेश्वर अद्भुत कार्य करणार आहे. कारण यहोशवानं सांगितलेलं आहे परमेश्वर तुम्हामध्ये अद्भुत कृत्य करणार आहे, ते तुम्ही पहा. आणि त्या यहोशवाच्या सांगण्यावर त्यांनी विश्वास ठेवलेला आहे. आणि मग आता यहोशवानं या ठिकाणी याजक लोकांना त्यांनी सांगितले की याजक लोक कराराचा कोश घेऊन तुमच्या पुढे जातील. आणि आता पुढे जाण्यासाठी त्याने अ सैन्याला नाही पाठवलं, कुणाला आर्किटेक्टला नाही पाठवलं की बाबा जाऊन रस्ता कर, पूल बांध. त्याने कोणाला पाठवलेलं आहे? याजक लोकांना. आणि काय घेऊन? कोश घेऊन. याजक लोकांच्या खांद्यावरती कोश, जो अ मोशेला ज्या कोशाची निर्मिती करायला सांगितली, जो कोश देवाने त्यांना दिलेला होता आणि तो कोश घेऊन याजकांना पुढे जायचं होतं. आणि या वाचल्या शास्त्र भागामध्ये या लोकांना तीन गोष्टी करायच्या आहेत. पहिली गोष्ट, त्यांनी त्या कोशाकडे पाहायचं आहे. याजकाकडे पहा म्हणून सांगितलं नाही, कोशाकडे पहा, कोशाकडे पाहायचं आहे. दुसरी गोष्ट, त्यांना त्यांच्या मागे जायचं आहे, त्या कोशाच्या मागे जायचं आहे. आणि तिसरी गोष्ट, त्यांना शुद्ध व्हायचं आहे, स्वतःला शुद्ध करायचं आहे, पवित्र करायचं आहे. आणि अं कोशाकडे पाहत असताना त्याच्या मागे जायचं आहे, पण कोशामध्ये आणि त्यांच्यामध्ये दोन हजार फुटाचं अंतर ठेवायला सांगितलेलं आहे, कारण तो पवित्र आहे. ते परमेश्वरासमोर कोशाजवळ ते जाऊ शकत नाहीत. पण आज तुम्ही आम्ही किती आशीर्वादित लोक आहोत, किती धन्य लोक आहोत की आज तो कराराचा कोश आमच्यासाठी कोण आहे? प्रभू येशू ख्रिस्त आहे. आणि तो आज तुमच्या माझ्या जीवनामध्ये आहे.
त्याचा पवित्र आत्मा आज तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये आहे, आपल्या मध्ये आहे. कारण देवाचं वचन सांगतं, तुमचं शरीर हे देवाचं मंदिर आहे. तुम्हाला माहित नाही, देवाच्या आत्म्याचं मंदिर आहे, तुम्हाला माहित नाही का? देवाच्या आत्म्याचं मंदिर आहे. आणि पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा त्रैक्य देव आपल्यामध्ये आणि तो आपल्या बरोबर आहे. त्याबद्दल आम्ही प्रभूला धन्यवाद देऊया, प्रभूची स्तुती, प्रभूचं गौरव करूया. आणि या इस्रायल लोकांना त्या कोशाकडे पाहून, का बरं कोशाकडं, हा कोश त्यांचा मार्ग काय आहे कोशामध्ये? जर आम्ही इब्री लोकांस पत्र नववा अध्याय आणि चौथं वचन वाचलं तर त्या कोशामध्ये तीन महत्वाच्या गोष्टी आहेत, तीन महत्वाच्या. आणि यहोशू याजकांना सर्व सूचना दिलेल्या आहे, तुम्ही पुढे कोश घेऊन पुढे जायचं आहे. आणि तुम्हाला ह्या, आणि या कोशामध्ये तीन गोष्टी आहेत. काय ठिकाणी पाहतो, त्या कोशामध्ये मान्ना ठेवलेलं पात्र आहे, मान्ना ठेवलेलं पात्र आहे. आणि हे मान्ना ठेवलेलं पात्र आम्हाला काय दर्शवत आहे? परमेश्वर आमचा पुरवठा आहे. परमेश्वराने त्यांना चाळीस वर्ष आणि आता देखील तो मान्ना पुरवठा आहे, त्यांचा पुरवठा त्यांना केलेला आहे. शारीरिक गरज त्यांची त्यांना त्याने भागवलेली आहे. आज तुमचा आमचा मान्ना कोण आहे? प्रभू येशू ख्रिस्त आहे. आणि म्हणून योहानाच्या सहाव्या अध्यायामध्ये जेव्हा इस्रायल लोकांकडून आणि की कोणतं चिन्ह तुम्ही करून दाखवणार आहात, आम्हाला मोशेनं मान्ना दिला, स्वर्गातून भा-, उतरलेली भाकर आम्हाला दिली, खाऊ घातली. प्रभू त्यांना काय म्हणाला? आपण त्या वचनाकडे जाणार नाही, पण योहान शुभवर्तमान याचा सहावा अध्याय तीस ते पस्तीस वचन जर तुम्ही वाचली तर त्या वचनामध्ये आम्हाला वाचावेस मध्ये त्या, अं, प्रभू येशू ख्रिस्त म्हटला की मोशेने तुम्हाला स्वर्गातून भाकर उतरलीच नाही, तर मी जी भाकर देणार आहे ती खरी भाकर आहे, ती स्वर्गातून उतरलेली भाकर आहे आणि मी स्वर्गातून उतरलेली खरी भाकर आहे. आणि जो कोणी या भाकरीने खाईल त्याला पुन्हा कधी भूक लागणार नाही, जो माझा विश्वास ठेवेल त्याला कधी तहान लागणार नाहीये. आणि ते स्वर्गातून स्वर्गातून उतरलेली भाकर कोण आहे? आमचा प्रभू येशू ख्रिस्त आहे. आणि जो कोणी प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतो त्याला तहान लागत नाही, त्याला भूक लागत नाही, त्याला जीवन सार्वकालिक जीवन प्राप्त होत आहे. स्वर्गातून उतरलेली खरी भाकर प्रभू येशू ख्रिस्त आहे. आणि म्हणून त्या कोशामध्ये ही भाकर आहे. पुरवठा, आमचा पुरवठा प्रभू येशू ख्रिस्त आहे. दुसरी गोष्ट या कोशामध्ये काय आहे? दुसरी गोष्ट या कोशामध्ये अं, कळ्या आलेली अहरोनाची काठी आहे. कळ्या आलेली अहरोनाची काठी काय आहे? अहरोनाची काठी याजक पदासाठी निवडलेलं. इस्रायल लोकांनी जेव्हा कुरकुर केली, गणनाच्या पुस्तकामध्ये आम्ही वाचतो, तेव्हा मोशेला सांगितलं की सगळ्या बारा वंशाच्या बारा काट्या आणा आणि त्या दर्शन मंडपासमोर ठेवा. परमेश्वर कोणाला निवड करत आहे? अहरोनाच्या काठीला अद्भुत रीतीनं काय आलेले आहेत? कळ्या आलेल्या आहेत, फुलं आलेले आहेत, फळ येऊन ते फुललेलं आहे आम्ही पाहतो. आणि देवाने अहरोनाला निवडलेलं आहे. आणि ही काठी मार्गदर्शक अशी आहे आहे. म्हणून स्तोत्र संहिता तेवीस आणि चार मध्ये म्हटलेलं आहे, मी मृत्यूछायेच्या दरीतून जात असलो तरी परमे तू आमच्या बरोबर आहे. तुझी आकडी व तुझी काठी आम्हाला धीर देतात. मार्गदर्शन करणारी, धीर देणारी अशी काठी आहे. आज तुमच्या तुम्हा मला प्रभू येशू ख्रिस्त धीर देणारा आहे. तो आमची काठी आहे, तो आमचा मार्गदर्शक आहे आणि फलदायी जीवनाचं हे एक चित्र आम्हाला पाहावयास मिळत आहे. हे फलदायी जीवनाचं चित्र आहे आणि ख्रिस्ताच्या पुनरुत्थानाचे आणि फलदायीतेचे ते जीवन आम्हाला दर्शवित आहे. प्रभू येशू ख्रिस्ताच्या पुनरुत्थानाद्वारे तुम्हाला आणि मला जीवन मिळालेलं आहे. त्या काट्या निर्जीव काट्या होत्या, पण त्याच्यामध्ये जीवन आलं. परमेश्वरानं जीवन दिलेलं आहे. आज तुमच्या आम्ही तुम्ही आम्ही पापामध्ये मृत्यू झालेलो होतो, पण प्रभू येशू ख्रिस्तामध्ये तुम्हाला आणि मला त्याच्या मरणाच्या द्वारे, मृत्यूच्या द्वारे आणि पुनरुत्थानाच्या द्वारे जीवन मिळालेलं आहे. आणि तो प्रभू येशू आम्हाला जीवन देऊन आम्हाला मार्गदर्शन करणार आहे. तिसरी गोष्ट त्या कोशामध्ये काय आहे? तिसरी गोष्ट त्या कोशामध्ये वचनाच्या कराराच्या पाट्या आहे. देवाचं वचन आहे, पवित्र वचन त्याच्यामध्ये आहे आणि ते कोशाकडं आहे. आज तुमच्या माझ्या हातात देवाने त्याचं पवित्र वचन दिलेलं आहे. ते वचन आम्हाला मार्गदर्शन करत आहे, ते वचन आम्हाला मार्ग दाखवणार आहे. म्हणून एकशे स्तोत्र एकशे एकोणीस एकशे पाच मध्ये म्हटलेलं आहे, तुझं वचन माझ्या मार्गावर प्रकाश आणि माझ्या पावला करता दिवा असं आहे. त्या प्रकाशामध्ये, त्या दिव्याच्या उजेडामध्ये आपण चालत राहूया आणि त्या कोशाकडे तो आमचा प्रभू येशू ख्रिस्त आम्ही त्याच्याकडे पाहूया. त्यांना त्या कोशाकडे पाहायचं होतं आणि त्याच्या मागे त्यांना जायचं होतं, पण त्यांना काय करायचं आहे? शुद्ध व्हायचं, शुद्ध व्हायचं आहे. फार महत्वाची गोष्ट आहे. पापापासून शुद्ध व्हायचं आहे, वाईट विचारापासून त्यांना शुद्ध व्हायचं होतं. ह्या तीन गोष्टी आज आज आम्ही पाहतो प्रभूच्या वचनामध्ये. आम्हाला देखील नवीन करारामध्ये हाच बोध करण्यात आलेला आहे. आम्हाला देखील त्या तीन गोष्टी आज करायच्या आहेत. इस्रायल लोकांना कोशाकडे पाहायचं होतं, त्याच्या मागे जायचं होतं आणि स्वतःला शुद्ध करायचं होतं. पाचव्या वचनात म्हटलेलं आहे की मग यहोशवा लोकांना म्हणाला, शुद्ध व्हा, कारण उद्या परमेश्वर तुमच्यामध्ये अद्भुत करणार आहे. शुद्ध त्यांना होण्यासाठी सांगितलेलं आहे. बघा, आम्हाला देखील परमेश्वराने हाच बोध केलेला आहे. जो इस्रायल लोकांना केलेला आहे तोच आज तुम्हा मला केलेला आहे. माझ्याबरोबर इब्री लोकांस पत्र याचा बारावा अध्याय, इब्री लोकांस पत्र बारावा अध्याय आणि पहिली दोन वचनं आम्ही वाचणार आहोत. पहिली दोन वचनं आम्ही वाचणार आहोत. तर मग आपण एवढ्या मोठी साक्षीरूपी मेघाने वेढलेले आहो, म्हणून आपण ही सर्व भार व सहज गुंतवणारे पाप टाकून आपल्याला नेमून दिलेल्या धावेवरून धीराने धावावे. आपण आपल्या विश्वासाचा उत्पादक व पूर्ण करणारा येशू ह्याच्याकडे पाहत असावे.
आज तुम्हा मला प्रिय बंधू भगिनीनो, आज आम्हाला कोणाकडे पाहायचं आहे? आज आम्हाला त्या कोशाकडे पाहायचं नाही. आज कोश नाही करायचा, पण आज प्रभू येशू ख्रिस्त आज आमच्याकडे आहे, त्याच्याकडे पाहायचं आहे. इब्री लोकाचा लेखक म्हणतो, जो आमच्या विश्वासाचा उत्पादक व तो विश्वासाचा पूर्ण करणारा त्या प्रभू येशूकडं तुमची आणि माझी दृष्टी आहे. आज या दोन हजार सव्वीस सालामध्ये आमची दृष्टी आमच्या त्या प्रभूकडे लावूया. तो आमचा कोश आहे, तो आमचा पुरवठा आहे, तो आमचा मार्गदर्शक आहे. त्या प्रभू येशूकडे आमची दृष्टी लावून आम्ही हे दोन हजार सव्वीस साल आम्ही व्यतीत करूया. प्रभूचं गौरव करूया, प्रभूचा महिमा करूया, प्रभूची स्तुती करूया, प्रभूची सेवा करूया. जो काही प्रसंग आम्हाला मिळेल, तो प्रसंग, जी संधी मिळेल, त्या संधीचा उपयोग कृतीच्या द्वारे, बोलण्याच्या द्वारे, आचरणाच्या द्वारे, व्यवहाराच्या द्वारे, जे काही करू त्याद्वारे ख्रिस्ताला प्रगट करूया. प्रभू आम्हाला सहाय्य करा. आणि या ठिकाणी सांगितलेलं आहे की प्रभू येशूकडे आमचे लक्ष लावायचे, त्यांना कोशाकडे लावायचं होतं. आज आमचा कोश प्रभू येशू ख्रिस्त त्याच्याकडे लावायचा आहे. दुसरी गोष्ट, धीराने नेमून दिलेल्या धावेवरून त्याच्या मागे आम्हाला धावायचं आहे. योहानाचं सुवर्तमान याचा दहावा अध्याय आणि चौथं वचन पटकन मी तुम्हासाठी वाचतो. योहान दहा आणि चार मध्ये बघा, प्रभू येशू ख्रिस्त स्वतः आपल्या लोकांना काय म्हणत आहे. तो आमचा मेंढपाळ आहे आणि तो मेंढरांना एक गोष्ट आम्हाला सांगत आहे. दहा आणि चार मध्ये मी वाचतो आपणासाठी. तो आपली सर्व मेंढरे बाहेर काढ काढल्यावर त्यांच्या पुढे चालतो व मेंढरे त्याच्या मागे चालतात, ती त्याची वाणी ओळखतात. काय आज आम्ही त्या प्रभूची वाणी ओळखत आहे? तो आमच्या पुढे चालणारा प्रभू आहे. आम्ही त्याची सर्व मेंढरे आहोत, मेंढरे त्याच्या मागे चालतात. काय आज तुम्ही आणि मी त्याच्या मागे चालत आहोत का? त्याची वाणी ऐकत आहोत का? या दोन हजार सव्वीस सालामध्ये आम्ही त्याची वाणी ऐकूया, त्याच्या मागे जाऊया. तो आमचा कराराचा कोश आहे. त्याच्याकडे पाहता मी त्याच्या मागे जाऊया. आणि बारा आणि पहिल्या वचनामध्ये म्हटलेलं आहे की तुम्ही एवढ्या मोठ्या साक्षीरूपी मेघाने वेढलेले आहो, म्हणून आपण सर्व भार व सहज गुंतवणारे पाप टाकून देऊया. म्हणजे काय? आम्हाला शुद्ध व्हायचं आहे. आमच्या जीवनातलं पाप आम्हाला काढून टाकायचं, आम्हाला शुद्ध व्हायचं आहे. विचारामध्ये, बोलण्यामध्ये, आचरणामध्ये, कृतीमध्ये आम्हाला शुद्ध व्हायचं.
वैयक्तिक जीवनामध्ये आमचं शुद्धीकरण असलं पाहिजे, कौटुंबिक जीवनामध्ये आमचं शुद्धीकरण असलं पाहिजे, मंडळीच्या जीवनामध्ये आमचं शुद्धीकरण असलं पाहिजे. आम्हाला त्या प्रभूच्या मागे जायचं आहे. खरोखर इस्रायल लोकांना देखील तीन गोष्टी, कोशाकडे पाहायचं आहे, त्याच्या मागे चालायचं आहे आणि स्वतःला शुद्ध करायचं. आज तुम्हा आम्हाला देखील त्या प्रभू येशूकडे पाहायचं आहे, त्याच्या मागे जायचं आहे. तो आमचा मेंढपाळ आहे, तो पुढे आहे आमच्या, आणि आम्हाला देखील स्वच्छ व्हायचं आहे. सहज गुंतवणारं पाप, सहज गुंतवणारे विचार आम्हाला काढून टाकायचे आहेत आणि त्या प्रभूच्या मागे जाऊन प्रभूचं गौरव करायचं आहे. असं करण्यास येणाऱ्या दिवसामध्ये प्रभू तुम्हाला आणि मला आणि ह्या दोन हजार सव्वीस मध्ये त्या प्रभूकडे पाहून, त्या प्रभूच्या मागे जाऊन स्वतःला शुद्ध आणि पवित्र करून असे जीवन जगण्यास आणि त्याची साक्ष देत, त्याचा महिमा करत जीवन जगण्यास प्रभू तुम्हाला आणि मला त्याची दया आणि कृपा पुरवो. प्रभूची स्तुती असो. पुन्हा एक वार संयोजकांचे जी मला त्यांनी संधी दिली त्या सर्वांचे, विशेष करून प्रभूचे दास मायकल गायकवाड, संतोष मोहिते आणि इतर त्या सर्वांचे मी प्रभूमध्ये आभार मानतो. धन्यवाद.